हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार.
हेलो एवरीवन, कलवा स्टेशन पे आज मेरे साथ कुछ हुआ. मैंने किसी को हर्ट किया है, एक महाराष्ट्रियन आदमी को. मैंने उसको गाली गलौज दिया, मैंने उसको मेरा हाथ भी उठा है उसके ऊपर, जिसकी वजह से मैं पूरे महाराष्ट्र और महाराष्ट्र लोगों से माफी मांगती हूँ. Thank you.
आणि परत परत असं बोलायचं नाही महाराष्ट्राच्या लोकांना, समजलं? बस बस इथे.
नमस्कार, तुम्ही बघू शकता आता त्या ताईनी जी व्हिडिओ बनवली, जे माफी मागितले, हे आमचे पदाधिकारी स्वरा काटे, त्यांचे मिस्टर हे कामावरून येत होते त्या कळवा स्टेशनवरती. त्यांच्यावर असा प्रसंग घडला की हे ट्रेनमधून उतरल्यावर ते ताई जात होते, तर त्यांचा म्हणजे चुकून धक्का लागला. त्या धक्का लागल्यावर ते ताईनी जे शब्द वापरलं त्यामुळे पूर्ण तमाम मराठी बंधू भगिनींना मन दुखण्यासारखं त्यांनी शब्द वापरला. तसंच त्यांनी दादांवरती रागाच्या भरात त्यांनी हात देखील उचललं. तर ताई बोलले की यापुढे परत कधी आमच्याकडून घडणार नाही, माझ्याकडून चुकी झाली, मी मराठी बंधू भगिनींचे खूप आदर करते आणि मान ठेवते, यापुढे माझ्याकडून अशी कधी चूक होणार नाही.
आणि हा संदेश सर्व.